Shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी हे सर्वस्व या YouTube चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण सद्गुरू मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल Trembkeshwar याविषयी जाणून घेऊया. तर या हॉस्पिटलचे काम सलग दोन महिन्यापासून Trembkeshwar येथे जलद गतीने चालू आहे आणि येत्या काही महिन्यातच हॉस्पिटलची सेवा अल्प प्रमाणात का होईना ती सुरू करण्याची श्री स्वामी इच्छा आपल्या गुरुमाऊलींनी बोलून दाखवली आहे. हजारो तज्ज्ञ डॉक्टर या स्वामी कार्याशी जोडले गेले आहेत आणि अविरत सेवा करत आहे. आता या हॉस्पिटलच्या निमित्ताने पुन्हा नवीन लोक जोडले जातील यात काही शंकाच नाही. या दिंडोरी प्रणित हॉस्पिटलचा सेवाभावी प्रकल्प पुढीलप्रमाणे आहे. अतिशय भव्य अशी सात मजली इमारत, तीन लाख चौरस स्क्वेअर फूट बांधकाम, एक हजार बेडची व्यवस्था, एकूण सातशे कोटी रुपयाचा भव्य प्रकल्प, एक हजार लोकांचे उपहारगृह, पाच लाख लिटर पाण्याची टाकी, स्वतंत्र ऑक्सिजन निर्मिती, स्टॉपसाठी निवास व्यवस्था. तर आजपासून आपणही स्वामींचे सेवेकरी बनून खरी स्वामी सेवा आणि देशसेवा करण्याचा निर्धार करूया. ते मी इथेच थांबते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shreeswamisamarth.